भारतीय सैन्य दलाच्या अतुलनीय शौर्याची साक्ष देणाऱ्या कारगिल युद्धाला यंदा 26 वर्षे पूर्ण झाली आहेत. या निमित्ताने कारगिल विजय दिन सोहळा शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी मुळशी तालुक्यातील मारुंजी येथे उत्साहात साजरा करण्यात आला. कार्यक्रमाची सुरुवात अमर जवान स्मारकास पुष्पचक्र अर्पण करून कारगिल युद्धातील शहीद वीर जवानांना मानवंदना देत करण्यात आली होती. यावेळी युद्धात शहीद झालेल्या वीर जवानांच्या वीर पत्नी, वीर माता पिता यांचा तसेच कारगिल युद्धात प्रत्यक्ष सहभाग घेतलेल्या सैनिकांचा आणि माजी सैनिकांचा सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून 1965च्या युद्धात 9 गोळ्या अंगावर झेललेल्या पॅरा ऑलिम्पिकमध्ये सुवर्ण पदक पटकावणारे, शौर्य पदक आणि अर्जुन पुरस्कार विजेते मुरलीकांत पेटकर चंदू चॅम्पियन उपस्थित होते. तसेच हिंजवडी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक बालाजी पांढरे, परिसरातील गौरव सेनानी, वीर माता, वीर पत्नी, सैनिक परिवार आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे प्रास्ताविक भारतीय नौदलातील निवृत्त राजेंद्र सिंग यांनी केले, तर आभार प्रदर्शन IESL Maval Mulshi तालुका अध्यक्ष आणि कारगिल समरसेनानी रामदास मदने यांनी व्यक्त केले. हा सोहळा भारतीय पूर्व सैनिक संघ मावळ मुळशी तालुका यांच्या वतीने आयोजित करण्यात आला होता.